रेशन कार्ड असणाऱ्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, नाहीतर तुमचं रेशन बंद होईल. शिधापत्रिका ई KYCसाठी आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ई KYC कशासाठी करायचं? रेशन कार्डवर मिळणारे लाभ सुरू ठेवण्यासाठी ई KYC करणे अनिवार्य आहे. फक्त पात्र कुटुंबांनाच अनुदानित अन्नधान्य मिळेल हे सुनिश्चित करण्यासाठी या ठिकाणी ई KYC जर न केल्यास लाभार्थ्यांना रेशन मिळू शकणार नाही. रेशन कार्ड निष्क्रिय देखील होऊ शकतं. निष्क्रिय झाल्यामुळं इतर लाभसुद्धा तुम्हाला घेता येणार नाही. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, ई KYCसाठी लाभार्थ्यांनी आधार कार्ड सादर करणे, बायोमेट्रिक करणे आवश्यक. आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक असेल तरच ई KYC online पूर्ण करू शकता. इतर कोणत्याही कागदपत्राची आवश्यकता नाही. आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक करण्यासाठी शासनाच्या rcms.mahafood.government. या अधिकृत संकेतस्थळावर पब्लिश लॉगिनद्वारे अथवा जवळच्या शिधा वाटप कार्यालयात जाऊन आधार कार्ड लिंक करू शकता. आपल्या रेशन कार्डची ई KYC आपण खालीलपैकी दोन प्रकारे करू शकता. शासनाचे अधिकृत ॲप मेरा ई KYC किंवा जवळचे रेशन दुकान. आता या ठिकाणी ई KYC करण्याची अंतिम मुदत ही 31 जुलै 2025पर्यंत आहे. लवकरात लवकर या ठिकाणी ई KYC करून घ्यावे. आता लाभार्थ्यांना महत्त्वाचं म्हटलं तर दिलेल्या मुदतीत ई KYC न केल्यास रेशनचा लाभ बंद करण्यात येईल, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर तात्काळ ई KYC पूर्ण करून घ्यावे, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे रेशन कार्ड लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.